नमस्कार मित्रांनो, तुमच्याही देवघरात शिवलिंग असेल तर या चुका टाळा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा पंचवीस जुलैपासून श्रावण सुरू होत आहे. त्यानिमित्ताने शिवपूजेबरोबरच जाणून घ्या शिवलिंगाशी संबंधित महत्त्वपूर्ण गोष्टी. देवघरात मोजकेच देव ठेवावेत हे आपण जाणतो. त्यात बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा माता ही माहेरून मिळालेली असल्याने तिचा देवघरात समावेश असतोच. शिवाय गणपती, दत्तगुरू किंवा स्वामी, शंकरांची पिंडी या पंचदेवतांचा मुख्यत्वे समावेश असावा असे शास्त्र सांगते. प्रामुख्याने गणेश, देवी, सूर्य, विष्णू आणि शिव हे पंचायतन पूजन शास्त्राला अभिप्रेत आहे. अशातच महादेवांचे शिवलिंग ठेवण्याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम असतो. त्याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. देवघरात महादेवांची प्रतिमा ठेवू नये असे शास्त्र सांगते. मात्र शिवलिंग ठेवण्याबद्दल काहीच हरकत नाही. महादेव हे बैरागी असले तरी ते कुटुंबवत्सल आहेत. त्यांच्याप्रमाणे आपलाही संसार सुखाचा व्हावा यासाठी त्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा ठरतो. म्हणून देवघरात शिवलिंग ठेवण्याबद्दल काहीच हरकत नाही. फक्त त्याच्याशी संबंधित काही नियमांचे आवर्जून पालन करावे आणि शुचिर्भूतता राखावी. शिवलिंग ठेवण्याबाबतचे नियम आणि योग्य दिशा. घरात सोमवारी किंवा श्रावणात रुद्राभिषेक करत असाल तर शिवलिंगावर नाग आणि समोर नंदी ठेवू नये. इतर वेळी शिवलिंगावर नाग असलेली पिंडी देवघरात ठेवण्यास काहीच हरकत नाही. पुढे नंदी महाराज असतील तरीही उत्तमच. शिवलिंगाची निमुळती बाजू, जिला आपण वाहिनी असे म्हणतो, ती उत्तर दिशेला हवी. शिवलिंगाची पूजा करताना त्याला भस्मलेपन करावे. कुंकू लावू नये. पांढरी फुले आणि बेल व्हावे. शिवलिंगाला गंधलेपन करताना अनामिका, मध्यमा आणि तर्जनीचा एकत्रित वापर करावा. अशी शेवटची तीन बोटं एकत्रित ओढल्याने तयार होणाऱ्या गंधाला त्रिपुंड असे म्हणतात. ते भस्माने लावले जाते. देवघरात शिवलिंग नसेल तर रुद्राक्षावरही अभिषेक करता येतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.